पण सध्या ते भाड्याच्याच जागेत राहत होते. आता ते त्यांची पहिली जागा सोडून नव्या जागेबद्दल अनेकांनी अनेक गोष्टी सांगितलेल्या होत्या. ही जागा झपाटलेली आहे, ही जागा पछाडलेली आहे, या जागेत सतत कुणीतरी आजारी पडतो, या जागेत ते कुणालाच राहू देत नाही. एकाने तर सांगितलं की त्या जागेत पुरुष जिवंत राहत नाहीत. हे सारे ऐकून त्यांची पत्नी फार घाबरली होती आणि त्यात त्या जागेत पुरुष जिवंत राहत नाहीत हे ऐकून तर तिने राहायला नच जायचा हट्ट धरला. ती म्हणाली, मला उगीच विषाची परीक्षा घ्यायची नाही आहे, तिथे राहायला जायचंच नाही. रामरावांची पंचायत झाली. स्त्री हट्टापुढे त्यांचे गाडे अडले. तरी त्यांनी तिला समजावलं. म्हणाले, आपल्याला सध्या तरी दुसरा पर्याय नाही आहे. आपण दुसरी जागा शोधत राहूच. त्या जागेत जरा जरा जरी शंका आली तरी लगेच आपण ती जागा सोडू. तू माहेरी जा, मी माझ्या आईकडे जाईन. तेथून येऊन जाऊन मी वकिली करेन. ते मला जवळ आहे. मग आई वडिलांकडेच एकत्र राहिले असते तर हा प्रश्नच निर्माण झाला नसता. पण स्वातंत्र्य आड येतं. थोडी कळ काढायची. तुम्हाला सांगायला काय जातंय, मला तुमची आणि आपल्या दीपूची काळजी वाटते हो. पण नाईलाजाने त्यांना ती जागा सध्या तरी स्वीकारणं भाग होतं. तरी त्यांनी घरमालकांना त्या जागेच्या प्रवादाबद्दल विचारलंच. घरमालकाने परकेपणाने म्हटलं, हे पहा, आमच्या जागेबद्दल कोण काय समजतंय ते मला सांगू नका. तुम्हाला राहायचं तर राहा, नाही तर तुमची मर्जी. त्यांचं ते उद्धटासारखं बोलणं ऐकून रामरावांना खरं तर त्यांचा रागच आला. ते असं बोलतात याचा अर्थ त्यांना त्यांच्या स्वतःच्या जागेबद्दल पूर्ण माहिती असणार हे उघड होतं. पण काय करणार, अडला हरी घर मालकाचे पाय धरी अशी गत. अशा रीतीने त्या तिघांचं कुटुंब तिथे राहायला आलं. जागा मोठी होती. दीपू या जागेवर खुश होता. मागे परस, पुढे खेळायला मोठं अंगण, खूप झाडं. त्याला मजा वाटत होती. मजेत खुशीत नव्हती ती विमल. या जागेत सतत भीतीच्या सावटाखाली वावरायची. ही कल्पनाच तिला भयावह वाटत होती. पण नवऱ्यापुढे तिचाही नाईलाज झाला होता. 8-10 दिवस ठीक गेले. तरी विमलच्या मनात धाकधूक होतीच. तिने स्वतःला बागकामात गुंतवून घेतलं. पुढे अंगणात मोठी मोठी झाडे होतीच. पाठीमागे तिने फुलझाडं लावली. काम करताना तिला एके दिवशी एका ठिकाणी जरा भुसभुशीत जमीन लागली. तिने तिथं थोडं खणून पाहिलं. जमीन सहज उकरली जात होती. ती घाबरली. तिच्या मनात शंका येत होती. तिने काम थांबवलं. संध्याकाळी नवरा येईपर्यंत तिने दम धरला. रामराव घरी येऊन त्यांचे चहापाणी झाल्यावर तिने त्यांना ती जागा दाखवली. त्यांनी ती जागा उकरायला सुरुवात केली. फावड्याने माती बाजूला केली तर त्यांना त्याखाली एक भुयार दिसले. पत्नीचा विरोध डावलून रामराव आत.